आम्ही गेल्या काही काळामध्ये ज्या योजना माझ्या माय माऊलींच्या करता दिलेल्या आहेत बांधवांच्या करता दिलेल्या आहेत बऱ्याचशा योजना आज देखील त्यांना माहिती नाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना माहिती आहे त्याच्यामध्ये पहिले तीन हजार रुपये आम्ही दिले दोन महिन्याचे आता सप्टेंबरचे दीड हजार रुपये सोडले ते तुमच्या अकाउंटला येथील काहींच्या आय बहिणींच्या अकाउंटला आले रक्षाबंधन होऊन गेलं तरी देखील जाईल तिथं माझ्या माय माऊली मला राखी बांधतात अथोनात प्रेम करतात पाठिंबा देतात ते सांगतात की दादा तुम्ही आमच्याकरता एक चांगली योजना आणली सरकारनी आणली महायुतीने आणली आणि धनंजय सांगितलं तसं विरोधक टीका करतात काही जण म्हणाले की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ती योजना बंद करू का रे बाबा तुमच्या का पोटात दुखत जर माझी माऊली खुरपणीला जाते काचा गोळा करते कचरा गोळा करते धुनभांडी करते अशा पद्धतीची कामं करत असताना झोपडपट्टी मध्ये डोळ्यासमोर ठेवून आणल्या नाही हा वाद आहे माय बाउली नो आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे आताच येताना विक्रमला विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपा ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या माय माऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जस माझ्या ला मी तीन हजार रुपये दिले महायुती सरकारने दिले तस भाऊबीज आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय माऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही तिला ओळणी देणार म्हणजे देणार माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो माय भाऊली सगळ्यांना सांगा घरी जाऊन काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत अठरा दुने छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केलंय त्याची दहा हजार रुपयाची बचत झाली मग अशी धनंजय सांगितलं त्याच्या खात्यात सहा हजार मोदी साहेबांच्याकडनं सहा हजार ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्यांना देतोय अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वेग प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे